जमीन गैरव्यवहार प्रकरणामध्ये ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी ajit pawar यांचे कान टोचलेले आहेत. मंत्र्यांच्या मुलानं असं वागणं दुर्दैवी असून यामध्ये संबंधित मंत्र्याचा दोष असल्याचं अण्णा हजारे यांनी म्हटलेलं आहे. सोबतच त्यांनी पार्थ पवारांनाही मोलाचा सल्ला दिलाय. मानवी जीवन केवळ चैनबाजीसाठी नसून आपल्या कर्तव्याची जाणीव ठेवा असं अण्णा हजारे म्हणाले.
दुर्दैव आहे. मंत्र्यांची मुलं जर वागत असतील तर मंत्र्याचा दोष आहे. संस्कार हे महत्वाचे असतात. पहिले कुटुंबातले संस्कार, घरचे संस्कार, देवाचे संस्कार, समाजाचे संस्कार. त्या कारवाईने थांबणार नाही. सरकारने धोरणं अवलंबले, कठोर पावलं उचलले पाहिजे. अशा वागणाऱ्या लोकांना कडक शासन केलं पाहिजे. असे निर्णय घेतले तर परिणाम महत्वाचे. त्यांना सल्ला एकच आहे की मानवी जीवन जे मिळालं कशासाठी मिळालं? फक्त खायचं प्यायचं जीवन चैनबाजी करून जीवन करून मरायचं एवढ्यासाठी जीवन नाही. मानवी जीवन काही विशिष्ट जीवन आहे. ईश्वराने तुम्हाला ज्ञान दिलंय, बुद्धी दिली, शक्ती दिली की मी कोण आहे, मी कुठून आलोय, माझं कर्तव्य काय, मला जायचंय कुठं, हा सर्व विचार करण्यासाठी तुम्ही जीवनात विचार केला पाहिजे.
Zee 24 Taas.